नमस्कार, एक धक्कादायक ब्रेकिंग न्यूज हाती आली आहे. मुरबाडमधील महावितरणच्या भोंगळ कारभाराचा ऑन ड्युटी वायरमॅन बळी. कमलाकर भोईर यांचा रोड लाईट चालू करताना शॉक लागून मृत्यू, घटना CCTVमध्ये कैद. मुरबाड नगरपंचायत हद्दीत कार्यरत असलेले वायरमॅन कमलाकर भोईर, वय वर्ष 53, हे नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या विद्युत पोलवरील बंद पडलेली वीज चालू करण्यासाठी विद्युत खांबांवर चढले असताना बंद केलेला वीज प्रवाह अचानक चालू झाल्यानं वायरमॅन कमलाकर भोईर यांचा विजेचा जोरदार शॉक लागून मृत्यू झालाय. ते पोलवरून खाली रस्त्यावर पडले व त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय. खरं तर MSEBच्या या भोंगळ कारभारामुळे एका वायरमॅनचा नाहक बळी गेलाय. याला महावितरण जेवढी जबाबदार आहे तेवढीच जबाबदार मुरबाड नगरपंचायत सुद्धा आहे. पावसामध्ये काम करताना कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारची सेफ्टी सुविधा दिली जात नाही, त्यामुळे असे नाहक निष्पाप कर्मचाऱ्यांचे बळी जात आहेत.